जय शिवराय मित्रांनो, आज आपण मोठ्या प्रमाणावर चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. विशेषतः ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही त्यांच्यासाठी ही माहिती खूपच उपयोगी ठरणार आहे. संपूर्ण माहिती समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जुलै महिन्यापासून हप्त्याचं वितरण सुरू. मित्रांनो, राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक निधी वितरित करण्यात आलेला आहे. 1 जुलैपासून महिलांच्या खात्यात हप्ता जमा होणार असल्याची अधिकृत माहिती दिली गेली आहे. हप्ता मिळवण्यात झालेला उशीर, त्यामागचं कारण काय? जुलै महिन्याची सुरुवात झाली असली तरीही हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नव्हता. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे इतर संबंधित विभागाकडून निधी वितरित झालेला नव्हता. नवीन GR आणि मंजूर निधी. आता अखेर दोन महत्त्वाचे विभाग, आदिवासी विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती घटकांसाठी देखील निधीची मंजुरी देण्यात आली आहे. 1 जुलै 2025 रोजी GR जाहीर. आदिवासी महिलांसाठी 3240 कोटी रुपयांची एकूण तरतूद, त्यापैकी 335 कोटी 70 लाख रुपये हे जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी मंजूर. अनुसूचित जातीतील महिलांसाठी 3960 कोटी रुपयांची एकूण तरतूद, त्यात 410 कोटी 30 लाख रुपये हे निधी हप्त्यासाठी वितरित. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यात निधी जमा. राज्यस्तरावर एक सेंट्रलाइज स्टेट बँक ऑफ इंडियाचे खाते आहे. त्या खात्यामध्ये तिन्ही प्रवर्गासाठी मंजूर निधी जमा करण्यात आलेला आहे. आता हाच निधी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. चला तर जाणून घेऊया हप्ता नेमका कधी खात्यात येणार. 3 जुलै 2025 पासूनच खात्यात मानधन जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. 7 जुलै 2025 पर्यंत सर्व महिला लाभार्थ्यांच्या खात्यात हे मानधन जमा होईल अशी अधिकृत माहिती आहे. मित्रांनो, अखेर लाडकी बहीण योजनेच्या थकलेल्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी GR जाहीर झाला आहे आणि आता निधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर तुम्ही देखील या योजनेचा लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यावर लक्ष ठेवा. येत्या काही दिवसात तुमचा हप्ता खात्यात जमा होईल. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांनाही खरी आणि स्पष्ट माहिती मिळू शकेल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.